Tikatna. लेखक Abhaysinh Jadhav, भाग दुसरा. कदमची भीती खरी ठरली. साबळे वाकून शोधत होता, त्याच्या अगदी समोर झाडावरून एक साप उतरत होता. कदमचं डोकं काम करायचं थांबलं होतं. खाली वाकून शोधण्यात गर्क असलेल्या साबळेला याची अजिबात कल्पना नव्हती. तो साप हळूहळू साबळेच्या अगदी जवळ आला, अगदी इंच भरावर, आणि कदम जीवाच्या आकांतानं ओरडला, साहेब मागवा. साबळेनं मान वर केली आणि त्याला सापाचे लकाकणारे डोळे आणि बाहेर आलेली जीभ दिसली. दचकून साबळेनं मागं उडी घेतली. त्यानं कदमकडे बघितलं तर कदमचा ऊर थपापत होता. साबळे मागं सरकला. नेमका त्याचा पाय मागच्या गचपाणात गेला. पडता पडता लटकणाऱ्या वेलीच्या आधारानं त्यानं तोल सांभाळला. दोघांच्याही तोंडून शब्द फुटेना. नजर त्या सापावरती रुतलेली होती. तो साप सळकन त्या बुंध्यावरून खाली उतरला आणि दोघांना हपकीच भरली. तो तिथल्याच पाचोळ्यात गायब झाला. साधारणतः सहा साडेसहा फुटांचा तरी तो नक्की होता. त्यात साबळेचा पाय खड्ड्यात अडकला होता. साबळेचं डोकं भरारा पळू लागलं. त्यानं वेल एकदा ओढून पाहिली. हिसक्यानं ती निसटणार तर नाही ना याची खात्री केली. तिला धरून तो हळूच त्याचा पाय बाहेर काढू लागला. दोघांच्याही कपाळावर घामाचे थेंब तरारले होते. दोघांचेही डोळे आता खालच्या पाचोळ्यावर खिळलेले होते. त्यात सळसळ झाली तसा कदम मागे सरकला. साबळेकडे वेळ नव्हता. त्यानं वेलीच्या आधारानं दोन्ही पाय हवेत उचलले आणि तो लटकू लागला. कदमच्या आवाजानं सत्या आत पळत आला. साबळे तर अडकलाच होता, पण त्याची नजर शोधत होती सापाला. एवढ्यात जरा लांब पाचोळ्यातून सापाचं डोकं बाहेर आलं. चांगला दंडा एवढा साप होता. त्याच्या अंगावर साखळ्यांगत नक्षी होती. त्याच दिशेनं पुढं जंगलात सळसळत साप निघून गेला. दोघांचाही जीव भांड्यात पडला. आत आलेला सत्या ती जागा बघूनच गोंधळला होता. आईला असं बी आहे व इथं? साहेब ठीक आहे ना तुम्ही? सत्यासुद्धा पहिल्यांदाच ही वडाच्या पोटातली जागा बघत होता. साबळे आत्ता नीट उभा राहिला. त्याची चिडचिड होत होती. त्यानं हो म्हणून मान उडवली. गोनस होती बघा साहेब, नशीब बरं का तुमचं. हाडळीनंच हे साप पाळल्यात असं म्हणतात गावातली, सत्यानं सांगितलं. अजूनही साबळेचं काळीज थाडथाड उडत होतं. त्यानं हातातली वेल सोडलीच नव्हती. कदमची तर जवळजवळ शुद्ध हरपली होती. धमा, पाणी आणतो मी, हितच थांबावायचं, असं म्हणून सत्या जंगलात दिसेनासा झाला.
Sample complete. Ready to continue?